गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तुम्ही म्हणता शुभांगीताईचा चेहरा वगैरे सुजलाय, दोन तीन दिवस झालं बरंच नव्हतं. आणि कसे आहेत तुम्ही सगळेजण? तुम्हाला तर माहिती आहे मी कंटिन्यू प्रँक कॉल घेऊन येत आहे येत असते नेहमी. असाच एक नवीन प्रँक कॉल घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. आणि कोण आहे हे तुम्ही तर आवाजावरून ओळखचाल, पण मी त्यांना एकच रिक्वेस्ट करत होते की तुम्ही मला गुड्डे बिस्किट कुरिअर करा आणि त्याच्याहून ते कुठं गेलेत हे बघायचं असेल तर प्लीज स्टॉप करू नका, पूर्ण बघून घ्या.
हॅलो.
हा.
माऊली किराणा दुकान आहे का?
हो.
अं, तुमच्याकडे गुड्डे बिस्किट भेटतो का हो?
भेटते ना, पाचवाला दहावाला.
असं का? ऑनलाईन ऑर्डर हां.
फॅमिली पॅकमध्ये पण आहे. फॅमिली पॅकमध्ये पण आहे.
असं का? ऑनलाईन भेटेल का हो?
हो. ऑनलाईन कुठे पुढा माझ्या बापांचं नाही गेला बापा.
असं का? अहो, आता ऑनलाईन सुविधा निघल्यात. तुम्ही तर काय म्हणता बापान नाही निघला आणि हे नाही. आम्ही नीट विचारतोय, नीट उत्तर द्या ना.
ऑनलाईन पुढा काय तुम्हाला काय मोबाईलमधून फेकून द्यायचं काय मग इकून?
मोबाईलमध्ये कशाला फेकायची गरज पडली? जर येत असेल मोबाईलमध्ये फेकून तर मोबाईलमध्ये द्या फेकून.
कसं बोलायली बाई, ऑनलाईन पुढा येत असते का?
हा, येत असतंय. तुम्हाला पैशाची मतलब ना, आम्ही पैसे देतोय ना तुम्हाला. ऑनलाईन द्या पाठवून गुड्डे बिस्किट.
हा. असं कसं होईल?
हा.
असा कसा पुढा येईल?
तुम्ही दुकानदारच आहे ना खरं नक्की?
नाही.
नाही आहे?
नाही.
असं कसं म्हणताय मग? तुम्ही पहिल्यांदा फोन लागल्या लागल्या काय म्हणे, हा माऊली दुकानदार बोलतोय म्हणून.
मग दुकानदारच आहे ना, तेव्हाच तर म्हणालो ना. ऑनलाईन पुढा कसा येईल?
मग तुम अहो, गुड्डे बिस्किट द्या आम्हाला एक, ऑनलाईन लागत होता. तुमच्या दुकानामधले बिस्किटं चांगले राहतात, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ काढता त्या दुकानामध्ये, म्हणून म्हणलं चला बाबा एखादं ऑनलाईन ऑर्डर मागून घेऊ. आता ऑनलाईन सुविधा निघल्या, तुम्हाला कसं तुमच्या दुकानात भेटत नाही? मग तुम्हाला गिरायकाची गरज नाही काय?
बाई, उगा धंद्याच्या टायमाला उगा डोकं नको खाऊ.
हम्म. अहो, मी एवढी चांगली बोलते आणि बाई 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 काय म्हणताय हो? नीट बोला की जरा. तुम्हाला खरंच दुकानात गिरायकाचीच गरज नाही आहे खरंच.
हो, बाई चांगलीच बोलती.
चांगलीच बोलते, वाईट कुठं बोलते मी?
हो.
काय तुम्हाला शिव्या बिव्या दिल्या का?
बाईच्या नजरेत लय आदा असती, सातबारा खाली करायची पण आदा असती.
हां. हां.
हम्म.
बाय बाय बाय, लय अनुभव दिसतोय तुम्हाला.
चांगलं बोलती बाई. हम्म, चांगली बोलती बाई.
अनुभव लय दिसतोय तुम्हाला.
बोले बाई, तर मग बायको येईल पुन्हा उघड डोक्याला टेन्शन.
तुमची बायको यायला मी थोडी तुमच्या बायकोला घाबरते, मी थोडी तुम्हाला काय फालतू बोलते. गुड्डे बिस्किट विषयीच विचारलं तुम्हाला, आणि तुम्हाला गिरायकाची गरज असल्या आणि एखादं म्हणले असते पाठवतो बाबा कुरिअर म्हणून.
कुरिअर गिरियर काय नाही ते.
हां.
नाही नाही, दुकानावर यायचं आणि घेऊन जायचं.
आणि तुमच्या बायकोला घाबरायला का तुमची बायको काय वाघीन बिगीन एक काय आम्ही घाबरत बसायला?
तुम्ही कशाला घाबरसाल?
मग काय आम्ही वाईट बोललोच नाही ना तुम्हाला घाबरायला त्यांना.
हम्म. उगाच बनावं लागते तसं, बायकोला कोण घाबरत नाही, काही नाही.
हा.
हम्म, हम्म. हा बोला.
मला वाट मला वाटतंय तर मी घाबरायचं सोडून तुम्हीच घाबरता काय की तुमच्या बायकोला?
हं, मी कशाला घाबरू?
मग एवढं बायकोचं पटकन नाव आलं तुमच्या तोंडात.
हा मग मग एकुलती एक बायको आहे, तिचं नाव तर येणारच की.
लोकाला काय दहा दहा बायका आहेत काय तुम्हाला एकुलती एक आहे?
असतात ना दोन दोन तीन तीन कोणाला.
त्यांना काय काम नसतात, तुम्ही करता ना. तुम्ही म्हणता ना बायकोच्या न काय बायांच्या नजरेत लय आदा असती, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे जरा.
अनुभव म्हणजे मित्र सांगतात ना.
मित्र मित्रांना काय काम आहे, उठल्या पडल्या तेवढंच सांगायचं ही बाई अशी ती बाई तशी.
हम्म.
तुम्ही दुकानात गिऱ्हाईक करता, दुकान चालवता का मित्रांचे सल्ले ऐकता?
सल्ले बी ऐकायला लागतात, मित्र कामाचे असतात.
ऐकावं लागत. हा.
हा.
हे असं मग म्हणजे आम्ही तुम्हाला एवढं बिस्किटसाठी फोन केलाय आणि तुम्ही असं आम्हाला बोलता, कसं व्हायचं बरं सांगा बरं? अशाने गिऱ्हाईक टिकतील का बरं?
नाही, संपर्क वाढतोय ना हो.
हा.
आता एवढी माहिती सल्ला दिलाय तुम्हाला, तुम्ही दुसऱ्या वेळेस फोन करणार आवर्जून मला.
हा.
हा.
हा, दुसऱ्या वेळेस फोन करायसारखं काय आहे बाबा तुमच्याकडं?
हीच ताजा असते मग बोलायची. टॅक्ट
अगो बाय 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 bye. आम्हाला तर ती आता कळलीच नाही हो, कशी वेगळीच काय आता आहे तुमची.
समजलं का? हम्म, कशी कळत नाही बाबा, सगळं कळतंय तुम्हाला.
नाही नाही नाही, आम्ही आम्हाला नाही कळत बाया असलं काही. पाया पडते बाबा, न असलं काय सांगू नका आपल्याला.
बया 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 बाई ईश्वर लाजली काय?
बाबा मी नाही लाजत फिजत, तसल्या काय गोष्टी येत नाहीत आपल्याला लाजणं फिजणं ते तुम्हाला येत असणार, आपल्याला नाही येत बाबा.
हा बोले बाई, ते जाऊ दे, ते लाजायचं की जायचं ते गुढे पुढे बोल काय.
हा, गुड्डे पुड्याचं असं आहे, मला आहे ना बिस्किट पुडा एक लागत होता. मग माझं मन माझी इच्छा होती की माऊली किराणा दुकानमधूनच खायचं, म्हणूनच मग मी काय केलं, तुम्हाला फोन केला, मला तेवढा पाच रुपयेवाला गुड्डे बिस्किट ऑनलाईन कुरिअर करा.
आता कुठे आहे सध्या तू?
मी आता आहे ना नगरमध्ये, करा बरं तेवढं कुरिअर.
नगरहून परभणीला यायचं, परभणीहून आडगाव गाडी धरायची, आडगाव मध्ये बस स्टॉपला उतरायचं आणि कोणाला विचारायचं माऊली सांगळेचं दुकान कोणतं आहे, कोणी सांगते.
हां. हां. हां, तुमचं माऊली सांगळे नाव आहे का आडनाव?
इथं यायचं आणि फुकट जे खायचं ते खायचं, बस, पैसे घेणार नाही ते कोण.
हां. नको बाबा फुकटचं नको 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 फुकटचं नको. आम्ही आहे ना फुकटचं खाल्ल्यावर बसून आम्ही जुलाबावर इकडं, फुकटचं नको आम्हाला. तुम्ही ऑनलाईन कुरिअर करा. एवढ्या लांब कुठे येत बसू पाच रुपयाचा बिस्किट कुरिअर करा घ्यायला.
काही नाही होत, ये.
नाही नाही, तेवढ्या लांब येत नाही.
तेवढं
तुम्ही एक काम करा, तेवढं बिस्किट कुरिअर करा आणि जास्त काय बडबड बडबड करू नका.
तेवढंच आपली भेट होईल,
होत असलं तर करा बरं टापक्यान कुरिअर.
तेवढंच आपली भेट होईल, बोलणं होईल, ओळख होईल,
नको नको नको, मला नाही बोलायचं बाबा. तुमच्या फोनवरच्या बोलण्यावरूनच अनुभव आलाय, त्यामुळे तिथे येऊन काय तुम्ही बोलता ना काय नाही, भरोसाच नाही बाबा तुमचा.
ओळख होईल एक.
बरं बरं बरं, चालतंय, बघू आपण यायचं का नाही यायचं, परत पाहू आपण. आणि दुसरी गोष्ट
हो.
परत पाहू आपण. पण आता मेन मुद्दा असा आहे, ओळखलं का मला?
ओळखायचं काय त्याच्यात? बाई आहे म्हणल्यावर बोलायचं, ओळखायचं काय त्याच्यात एवढं?
म्हणजे कुठल्या बाईने फोन केला की असंच बोलत बसायचं का?
बोलायचं, आपल्याला काय टाइमपास व्हायला बस.
हां, नीट बघा, आवाज बिवाज ओळखला असेल, कुठं बघितलं बिघितलं असेल तुम्ही.
आवाज ओळखायला तू अशी का गाण गाणे म्हणणारी एखादी सिंगर थोडी आहे कुठलची आवाज ओळखायला.
<laughs> लय लय अवघड आहे बाबा, तुम्ही लय पुढचं बोलता, मला इंटरेस्टच नाही तुमच्या संग बोलायचं.
हा
जाऊ दे तिकडं, तुम तुम्ही लय पुढचं बोलू राहिले.
सिंगर आवाज ओळखला का? अरे तर बायकोचा आवाज ओळखू येत नाही मला, तुला तो आवाज ओळखायचा का आता?
एक तुम्ही शंभर बायांसंग बोलत असाल, त्यामुळेच बायको कोणती आहे त्यातली ओळखत नसेल तुम्हाला, त्यामुळे असं झालं.
हं. त्याच्यात काय आता आवाज ओळखीण्याचं कोण आहे बोल.
मी शुभांगी बोलते, इंस्टाग्रामवरून, शुभांगी सात हजार पाच.
अरे बाप, बोले बाई.
आणि <laughs> मी काय केलं, प्रँक कॉल करायचा होता मला तुमच्यावर आणि तो प्रँक कॉल सक्सेस झालेला आहे आपला. मला वाटलं तुम्ही लगेच मला शब्दात पकडचाल, ओळखचाल, पण तुम्ही काय ओळखलं नाही मला.
काय गुड्डे पुढा तू आज काय टाकू का दहा रुपये तुला खाय बाबा तिथंच.
<laughs> नको नको नको, असाच तुमचा प्रँक कॉल घ्यायचा होता मला आणि म्हणून मी तो घेतला पण तो चांगला झाला पण.
अरे मा माझ्याकडे नंबर सेव्ह नव्हता तुझा, दुसरा नंबर आहे माझ्याकडे.
आणि दुसरी गोष्ट, हा ते दुसरा एक नंबर आहे, त्याच्या नंबरवरून तर मुद्दामून नाही केलं मी, सेव्ह असेल म्हणून ह्या नंबरवर केलाय पण.
हम्म, ते सेव्ह आहे.
आणि दुसरी गोष्ट माऊली दादा, हा यूट्यूब फेसबुकला व्हिडिओ पडणार आहे, वेळ पडली तर इंस्टाग्रामला पण पडल.
ओके.
काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
कोणत्या नावाला? इंस्टाग्राम?
अ, शुभांगी सात हजार पाच.
बरं बरं बरं, काही काय अडचण नाही आपल्याला, काय अडचण नाही.
ओके ठीक आहे, thank you.
Okay ओके.
आणि काही बोलले असेल चुकीचा शब्द तर सॉरी.
नाही नाही काही नाही. ओके, माझ्याकडून काही चुकलं असेल तर सॉरी.
नाही, okay ठीक आहे.
Okay, bye, take care.
बघितलं ना तुम्ही कसे बोलतात, काय बोलतात काय नाही. आणि तुम्ही तर ओळखलंच असेल आवाज वगैरे सगळं गोष्टी. तर काय विषय नाही आहे. तर तुम्हाला आवडला की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करत राहा. Thank you thank you thank you thank you thank you. आणि मेन गोष्ट सबस्क्रायबर करत राहा.